छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले चौदा मे सोळाशे सत्तावन्न ते अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद हे छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाई यांचे थोरले चिरंजीव आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. छत्रपती संभाजी महाराज. इसवी सन सोळाशे एकोणनव्वदच्या सुरुवातीला संभाजी महाराजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलावले. एक फेब्रुवारी इसवी सन सोळाशे एकोणनव्वद रोजी बैठक संपवून संभाजी महाराज रायगडाकडे रवाना होत असतानाच औरंगजेबचा सरदार मुकर्रब खान याने महाराजांच्या नजदीकच्या मदतीने संगमेश्वर हल्ला केला. फ्रेंच गव्हर्नर जनरल मार्टिनने त्याच्या डायरीत याची नोंद करून ठेवली आहे की जवळच्या माणसांनी दगाफटका केला, कारवाईसाठी गुप्तता बाळगली आणि सर्व कारवाईच्या आखणी खूपच काळजीपूर्वक केली. मराठ्यात आणि शत्रूंच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्त करूनही मराठी शत्रूचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत. शत्रूने संभाजी महाराजांना व त्याच्यासोबत असलेल्या कवी कलशांना जिवंत पकडले. छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वरी पकडले गेल्यानंतर त्यांना वाचवण्याचे प्रयत्न झाले नाही असे नाही. महाराजांना वाचवण्यासाठी प्रयत्न मावळ्यांनी केले, पण ते ते त्यात अयशस्वी झाले. यात सर्वात पहिला प्रयत्न हा ज्योत्याजी केसरकर यांनी केला. पुढे जाऊन आप्पाशास्त्री यांनी देखील महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न केला, पण हे दोन्ही प्रयत्न अयशस्वी ठरले. मुघलांनी पकडल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे सल्लागार कवी कलश यांना औरंगजेबापुढे किल्ले बहादूरगड, आता धर्मवीरगड येथे आणण्यात आले. औरंगजेबाने संभाजी महाराजांना सर्व किल्ले त्यांच्या स्वाधीन करून स्वतंत्र जीवन जगण्याचे किंवा धर्मांतरण करून इस्लाम धर्म स्वीकारून मुसलमान बनल्यास जीवदान देण्याचे मान्य केले, पण संभाजी महाराजांनी त्याला स्पष्टपणे नकार दिला. त्यानंतर संभाजी राजांनी त्यानंतर औरंगजेबाने संभाजी महाराजांनी कवी कलश यांची विदूषकाचे कपडे घालून अत्यंत मानहानिकारक अशी धिंड काढण्यात आली. शेवटी दोघांनाही नरक यातना देऊन क्रूरपणे अत्यंत हालहाल करून ठार मारण्याचा आदेश दिला. शेवटी एक मशाल शांत झाली.